श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आलेली आहे देवशयनी एकादशी, म्हणजेच जिला आपण आषाढी एकादशी म्हणत असतो. तर बघा, बऱ्याच दिवसांपूर्वी म्हणजेच देहू आळंदी ते पंढरपूर अशी आषाढी वारी सुरू झालेली आहे आणि या सर्व वारकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे ते म्हणजे पंढरपूरमधील विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी, म्हणजेच आषाढी एकादशीची. तर उद्या ती एकादशी येत आहे आणि उद्या असणार आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला एक विशेष महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये ही सर्वात मोठी आषाढी एकादशी मानली जाते. तर बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा शत्रुपीडा असेल तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्या घरात पितृदोष असल्यामुळे आपल्या घरामध्ये बऱ्याच अडचणी येत असतात. आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नाही किंवा आपला व्यवसाय व्यवस्थित चालत नाही किंवा आपल्या मुलांची प्रगती होत नाही. आपल्या मुलांच्या जेव्हा नक्षत्रामध्ये ग्रहदोष असतो त्यावेळेस आपल्या मुलांचे विवाह जुळण्याची जे योग आहेत तर ते जुळून येत नाहीत. तर अशा काही अडचणी आपल्याला भोगाव्या लागत असतात आणि या सर्व अडचणी दूर होण्यासाठी, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी आपण गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे, जी वस्तू खाऊ घातल्यामुळे आपला पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा यासारख्या अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होणार आहेत. एकादशी तिथी भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित केली जाते आणि या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करतो, मनोभावे त्यांची उपासना करत असतो. या दिवशी एकादशीचं व्रत केलं जातं. एकादशीला जर आपण काही नियम पाळून व्रत केलं तर त्याचं फळ हे आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये मिळत असतं. आता बघा, गाईला हे 33 कोटी देवी देवतांचे निवासस्थान मानलं जातं. गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळी आपण अशा काही गायी संबंधित सेवा करतो, उपाय करतो तर त्यावेळी आपल्याला 33 कोटी देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या ज्या वस्तू आहेत तर त्या गाईला तुम्हाला उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी खाऊ घालायच्या आहेत. तर बघा, आषाढी एकादशी आहे, उद्याच्याला तुम्हाला उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमची देवपूजा करायची आहे, भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करायची आहे आणि नंतरनं तुम्हाला या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या आपल्याला गाईला खाऊ घालायचे आहे. तर त्यामध्ये तुम्हाला 8 केळी आणि 8 गुळाचे खडे हे जे आहे तर ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. भगवान विष्णूंची पूजा केलेली असेल किंवा तुमचं देवघर जिथे पण असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला देवघरासमोर हे ताट ठेवायचं आहे. एक तांब्या ठेवायचा आहे पाण्यानं भरून स्वच्छ आणि या ताटाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. भगवान श्री हरिविष्णूंच्या मूर्तीसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे. भगवान श्री हरिविष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. बघा, तुळस ही माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते आणि तुळस भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय म्हणजेच तुळशीशिवाय भगवान श्री हरिविष्णूंची पूजा ही अपूर्ण मानली जाते. म्हणून तुम्हाला आवर्जून एक तुळशीपत्र भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायचं आहे. आणि हे ताट जे आहे तर ते दिवसभर तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. दिवसभर ठेवल्यानंतर म्हणजे 1 ते 2 तास जरी ठेवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला हे ताट घेऊन गाईजवळ जायचं आहे. जर तुमच्याकडे गाई नसतील तर गोशाळेमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल किंवा तुमच्या घरी गाई जर असतील तर तुमच्या घरच्या गाईला देखील गूळ आणि हे 8 केळी तुम्ही खाऊ घालायचे आहेत. तर तिथं गेल्यानंतर गाईच्या पुढच्या 2 पायावरती तुम्हाला या तांब्यातील पाणी ओतायचं आहे. गाईला हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत. आणि त्यानंतरनं तुम्हाला गाईला ही 8 केळी आणि 8 गुळाचे खडे जे आहेत तर ते गाईला खाऊ घालायचे आहेत. तर तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन हे गाईला खाऊ घालायचे आहेत. आता बघा, मुलांच्या बाबतीत काही तुमच्या समस्या असतील, मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्हाला मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा हा खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीनं गूळ आणि केळी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. आणि घरी येताना तुम्हाला गाईच्या पायाखालची चिमूटभर माती घरी घेऊन यायची आहे आणि हे तुम्हाला याची एक पोटली बांधून, लाल कपड्यामध्ये पोटली बांधून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला हा एकदम साधा सोपा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा ही कायमची नष्ट होणार आहे. 100 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होऊन घराची अगदी भरभराट होणार आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझा सर्वांना श्री स्वामी समर्थ.